पहिल्यांदाच माझ्या जन्मभूमी कर्मभूमी घेतो आहे साहजिकांचा माझा परिवार आहे माझ्या परिवाराकडनं होणार आहे शाह नाव सगळी नाव तुमच्याकडे आली विचारतो ना नव्याने मला काय मानतात तयार केलं त्या संविधानाने तयार केलेल्या निवडणूक आयोगावर यांचा विश्वास नाही सुप्रीम कोर्टावर यांचा विश्वास नाही आर बी आयवर यांचा विश्वास नाही सीएजीवर यांचा विश्वास नाही त्यामुळे भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आकारणारे हे लोक